अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याची अशी एकच एक व्याख्या आणि त्याच्यामध्ये कोंबून सगळे पिशव्या भरल्यात, तर असं काही असत नाही.
हं.
कायम लष्करामध्ये पण पहिले ड्रम वाजवणाऱ्यांना मारून टाकतात की ते त्यांचा आवाज म्हणजे तो संचार नाही होत, आयडिया पेरू नाही शकत कोणी.
हं. बरोबर. हं.
कळलं? तुम्ही कोणतीही गोष्ट लाईटली घेऊ शकत नाही. ताना म्हणजे हुकुमशाह. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तो सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवू शकत नाही. जी सर्वात निरुपद्रवी गोष्ट वाटते ती सर्वात उपद्रवी ठरते. हे याचं उत्तम उदाहरण आहे. साऊथला प्रकाशराज जे दाखवू शकले ते बॉलिवूडमधला अमिताभ बच्चन दाखवू शकत नाही. ते आपल्या ट्विट आता ज्याला एक्स वरची पोस्ट म्हणतात त्याचे नंबरच मोजण्यात अजून मग्न आहेत. गझल लागलेली असते तर अगदी आपण पान वगैरे खाऊन वा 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 काय काय गुलाम अली गातात असं बोलतात. तर ती सून म्हणते, पप्पा ते मेहदी हसन आहे. तेच ते तेच ते.